मधुरा, आवर ना लवकर.
हो हो हो, तर चला, येताना कुंभारवाड्यात पण जाऊयात.
कशाला?
अहो, माठ आणायचा आहे.
अगं, हा माठ एवढे वर्ष झालं सांभाळतोय ना.
वाचतोय खणखणीत म्हणजे रिकाम आहे. असो, खाण तशी माती, बाप तसा बेटा आणि कुंभार तसा लोटा असं म्हटलं जातं की नाही. तर आज आपण आहे ना माठ वापरताना काय काळजी घ्यायची हे सगळं सविस्तर बघणार आहोत. बरं, सगळ्यात शेवटी तुमच्या आवडीची आणि माझ्या जिव्हाळ्याची एक बोनस टिप देखील बघणार आहोत. पण त्याआधी आपले मधुराज रेसिपीचे ना मेजरिंग कप आणि स्पूनचा मस्त असा जाडजूड वजनदार स्टीलचा सेट अवेलेबल केलेला आहे. 8 पीसचा हा सेट आहे. madhurasrecipeclub.com या वेबसाईटवरून तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा फोन नंबर देते तिथे फक्त मेसेज करा ऑर्डर मेजरमेंट कप आणि तुम्हाला हे मेजरिंग कप घरपोच पाठवण्याची सुविधा करण्यात येईल. बरं, अगदी प्राईस ऑल इन्क्लुझिव्ह आहे, त्यामुळे जाऊन नक्की चेक करा. आता ही जी माहिती आहे ना, तर the nab Lions म्हणून एक ओल्ड एज होम आहे खंडाळ्यामध्ये, तर तिथे जाणं येणं होत असतं. तर तिथे ना एक काका आहेत, रामचंद्र काका, म्हणजे त्यांचं रामचंद्रजी कुंभार असं नाव आहे. तर बोलता बोलता चर्चा करत असताना त्यांनी ही सगळी माहिती दिलेली आहे. सो आणि एक्सपर्टकडून आलेली माहिती आहे, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. आणि thank you so much काका, इतकी छान माहिती तुम्ही आमच्यासोबत शेअर केल्याबद्दल. आता माठ कसा घेतला जातो याची थोडक्यात माहिती सांगते. तुम्ही ज्या प्रांतात किंवा भागात राहता तिथल्या नदीकाठची माती आणली जाते, ती माती चाळली जाते. त्यामध्ये एकतर घोडा किंवा गाढवाची लीत म्हणजे विष्ठा मिसळली जाते आणि त्याचसोबत ज्या भट्टीमध्ये माठ भाजला जातो ती राखही काही अंशी असते. काही ठिकाणी ऊस कारखान्यातला बगॅस म्हणून एक असतो, जो लगदा असतो, तो देखील बाइंडिंगसाठी वापरला जातो. असे वेगवेगळे घटक एकत्र करून त्याचा लगदा करून तो पायाने तुडवून त्याचा एक संद माठ बनवला जातो. मग तो ठेवला जातो घडा, त्यानंतर त्याला छान हाताने ठोके देऊन तो आकार दिला जातो. अगदी थोडक्यात सांगते मी, खूप मोठी प्रोसेस आहे. जवळपास 10 ते 15 दिवस किंवा महिनोन महिने पण ही प्रोसेस सुरू राहते. जेव्हा 100हून अधिक माठ घडले जातात, तयार होतात, तेव्हा खूप मोठी भट्टी लावली जाते आणि त्या भट्टीमध्ये ते माठ छान असे भाजण्यासाठी ठेवले जातात. आता ही भट्टी जोवर निवत नाही ना तोवर, म्हणजे जवळपास 8 ते 15 दिवस हे माठ त्या भट्टीमध्येच राहतात. त्यामुळे असं म्हटलं जातं की थंडीच्या दिवसात म्हणजे हिवाळ्यामध्ये जे माठ घडले जातात ना, त्या माठांची क्वालिटी किंवा दर्जा खूप चांगला असतो, कारण ती जी प्रोसेस आहे, प्रक्रिया आहे, ती थंड हवामानामुळे स्लो डाऊन होते आणि माठ छान परिपक्व व्हायला भरपूर वेळ मिळतो. आता माठ कसा विकत घ्यावा, तर शक्यतो आहे ना माठ कुंभारवाड्यातून विकत घेतलेला कधी छान, कारण तिथे मग तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी किंवा वेगवेगळ्या प्रकारे माठ चेक करून घेता येतो. सो आता आपण जाऊयात कुंभारवाड्यात, स्पेसिफिकली काय माठाचे वेगवेगळे प्रकार आहेत ते चेक करायला आणि माठ कसा विकत घ्यायचा तेही बघूयात.
तर आजकाल बाजारात तुम्ही आलात तर दोन प्रकारचे माठ बघायला मिळतात. एक म्हणजे गावठी गावरान मातीतला काळा माठ, दुसरा असतो तो लाल माठ. आता लाल माठ जो आहे तो बऱ्यापैकी दुसऱ्या प्रांतातून आलेला असतो, राजस्थान, आसाम, कलकत्ता इकडनं आलेले ते माठ असतात. हे जे काळे असतात ना माठ, हे आपल्या मातीतले असतात, आपल्या इथे तयार केलेले असतात. गावठी किंवा गावरान माठ असं त्याला म्हटलं जातं. तर कुठला माठ निवडावा? तर काळ्या माठातलं पाणी खूप छान पाझरतं. ज्या माठातलं पाणी छान पाझरतं तो माठ निवडावा. म्हणून शक्यतो आपल्या मातीतला ज्याच्यातलं पाणी प्यायला त्रास नाही होत असा माठ निवडावा. आता माठ निवडताना काय काळजी घ्यावी? एकतर तो फार गुळगुळीत नसावा, जाड नसावा, हलका पातळ घाटाचा असावा, हलका छिद्र हवी सच्छिद्र असावा. आणि तो कसा निवडावा, तो घेताना काय निकष असावे? माठाचा आहे ना शरीराला कुठे स्पर्श झाला नाही पाहिजे आणि असा टिचकी मारून सगळ्या बाजूने चेक करायचा त्याचा आवाज, तो असा एकसारखा नाद घुमला पाहिजे. जर एकसारखा नाद घुमला नाही ना तर याचा अर्थ माठ एका बाजूने कच्चा आहे भाजला गेला, एका बाजूने नीट भाजला गेला. माठ कच्चा भाजला असेल तर तो गळतो, नीट भाजला असेल, पक्का भाजला असेल तर तो मस्त पाझरतो. थोडंसं पाणी घालून बघायचं, तो छान झिरपतोय ना, पण जरी छान झिरपला तरी तो गळका नाही ना, हेही काळजी करायची. घेताना त्यावर काही छोटे छोटे छिद्र नाही आहेत, ही सगळी पडताळणी करून व्यवस्थित माठ विकत घ्यावा. तर पुण्यामध्ये ना संत गोरा कुंभार म्हणून दुकानाचं नाव आहे, कुंभार वाडा आहे पुण्यामध्ये कॉर्पोरेशनच्या जवळ. दरवर्षी माझी इथे एक किंवा दोन व्हिजिट असते. काही ना काही म्हणजे छोटे छोटे मातीचे भांडे तुम्ही बघता, पाण्याचा जग असेल, प्रॉप्स असतील, ते सगळे या काकूंकडून घेते. सगळे व्हरायटी यांच्याकडे आहे. गावठी हवे असतील, पाझरणारे माठ तेही आहेत. आणि जसं काकूंनी आता सांगितलं काही आसामचे व्हरायटी आहेत, राजस्थानचे आहेत, ते म्हणजे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता.
आसामचे पण आहे, कलकत्त्याचे.
कलकत्त्याचे आहेत, राजस्थानचे आहेत. पुढची महत्त्वाची टीप म्हणजे माठ जर नवीन विकत आणत असाल किंवा घरातला हाताळत असाल तर धसमुसळेपणा करू नका, कारण त्याला तडे जातात किंवा फुटतो किंवा चीर पडते. त्यामुळे आणताना व्यवस्थित पॅकिंग करून आणा. घरातून काढणार असाल वरनं चढून तरी तो व्यवस्थित हाताळा. ओव्हरऑल त्याची काळजी किंवा हाताळणी नीट ठेवा. आता पुढची महत्त्वाची टीप म्हणजे माठ आहे की नाही तो भट्टीमध्ये ठेवला जातो 10 दिवस, 15 दिवस, जितके दिवस ती भट्टी निवायला जाते तितके दिवस. त्यामुळे त्या माठामध्ये ती राख असतेच. त्यामुळे घरी माठ आणला ना की नारळाची शेंडी घ्यायची आणि त्याने ती राख चांगली खरवडून काढून खंगाळून घ्यायचा हा माठ पाणी टाकून. सो माठ सीझन करताना पहिली स्टेप, थोडंसं पाणी घाला माठात.
आणि हे नारळाची शेंडी आहे, याने खरवडून घ्या सगळ्या बाजूने. हे बघा असं, हे बघा केवढी राख निघते, भरपूर राख निघते. त्यामुळे हे खरवडून घ्या. हे पाणी जर प्यायलं ना राखेचं, मग घसा पकडतो. ही प्रोसेस जोवर हे बघा काळं पाणी जात नाही तोवर करत राहा. माठाच्या आत राख असते तशी बाहेरही असते, त्यामुळे हेही छान असं खरवडून घ्या. आता हा आपला पहिला दिवस आहे, तर पूर्ण गच्च पाणी भरून हा माठ असाच रात्रभर ठेवणार आहे. आणि त्या माठातलं जोवर काळं पाणी निघत राहतं ना तोवर तो भरून असा रोज ठेवायचा. 2 ते 3 दिवस जातात काळं पाणी पूर्ण ड्रेन ऑफ व्हायला, पण एक एक दिवस असं पाणी भरून गच्च ठेवा, म्हणजे पाणी झिरपत राहतं, त्यातली राखही मग पाण्यामध्ये मिक्स होते, सुटते आणि माठ आतून बाहेरून स्वच्छ होतो. काय होतं ना, जर माठातले काळी पाणी न जाता तुम्ही जर वापरायला काढला, बरेच जण तक्रार करतात की नवीन माठातलं थंड पाणी पिलं की घसा पकडतो. त्यामुळे माठ स्वच्छ धुवून सीझन करायला वेळ जाऊ देत, पण तो वेळ घ्या. 1 2 3 4 दिवस गेले तरी काही हरकत नाही, पण तो वेळ घेणं गरजेचं आहे. चला आता पाण्याच्या माठामध्ये गच्च पाणी भरलेलं आहे. तुम्ही एका बादलीमध्ये जरी ठेवला तरी चालेल, खोलगट बादलीमध्ये पाणी भरून, पण असं पाणी भरून ते ठेवलं तरी चालेल. सो आता रात्रभर मग इथे ठेवणार आहे. इथे का ठेवलाय? इथे पाणी जरी झिरपलं खाली, पाझरलं पाणी, तर इथे आउटलेट आहे पाण्याचं, ते खाली ड्रेनेजमध्ये जाईल, म्हणून मग मी इथे टेरेसमध्ये आणून ठेवलं. चला आता हा माठ रात्रभर ठेवला होता पाझरण्यासाठी आणि तो छान सीझन करण्यासाठी. तर आज आहे दुसरा दिवस. रात्रभरात जर विचाराल मला तर हा माठ एक 30% पाझरला आहे, 70% पाणी म्हणजे इथपर्यंत पाणी यामध्ये आहे. खाली बघा, खाली पाणी पाझरतंय व्यवस्थित, थेंब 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 गळतंय. आता बऱ्याच जणांना ही प्रोसेस आवडत नाही म्हणून लाल माठ घेतात. आता माठातलं पाणी खाल्लं आणि असं पूर्ण बाजूने जेव्हा पाझरतं ना तेव्हा माठातलं पाणी थंडगार होतं. आता पाझरणारे माठ बऱ्याच जणांना आवडत नाही म्हणून ते लाल माठ वापरतात किंवा माना किंवा नका मानू, पण गार आणि थंडगार पाण्यामध्ये फरक आहे. काळ्या माठातलं जे पाणी आहे ते थंडगार राहतं, म्हणजे जवळपास फ्रीजमधलं पाणी आपण जसं थंडगार पाणी पितो तसं होतं. याचं अगदी वैज्ञानिक कारण आहे की हे माठ खूप छान पाझरतात. पाझरल्यामुळे काय होतं ना, हे जे माठाभोवतीचं पाणी आहे इथे एक छान लेअर थर जमा होतो. या पाण्याचं बाष्पीभवन होतं कारण हवेमध्ये उष्णता असते. तर हे बाष्पीभवन होण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्यासाठी जी ऊर्जा लागते ती ऊर्जा, एनर्जी ज्याला आपण म्हणतो, ती माठातल्या आतल्या पाण्यापासून घेतली जाते. आणि त्याचं कारण आहे की आतलं जे पाणी आहे ते कायम थंडगार राहतं आणि बाहेरच्या पाण्याचं बाष्पीभवन होतं. त्यामुळे माझा म्हणजे पहिलं जर प्राधान्य तुम्ही विचाराल तर काळा माठ. आता दुसरी महत्त्वाची टिप किंवा गोष्ट तुम्हाला सांगते की बऱ्याच जणांचा गैरसमज आहे की लाल माठ म्हणजे लाल विटेपासून, विटकरी रंगापासून केला म्हणून किंवा लाल माती तो बनवला म्हणून तो लाल माठ, तर असं अजिबात नाही आहे. लाल माठात आणि काळ्या माठात फरक काय? बनवण्याची प्रोसेस अगदी सेम आहे, फक्त हा जो माठ आहे याला गेरू किंवा तो लाल रंग लावला जातो आतल्या बाहेरच्या बाजूने भट्टीत ठेवण्यापूर्वी. त्यामुळे या माठाला म्हणजे जो सच्छिद्र माठ असतो त्यावर ॲक्च्युली रंगाचं एक आवरण तयार होतं आणि मग तो असा थोडा डेन्स होतो आणि त्यामुळे तो सच्छिद्र राहत नाही किंवा त्यातलं पाणी पाझरण्याची प्रक्रिया स्लो डाऊन होते. अगदी कळकळीने एक गोष्ट त्या काकांनी सांगितली, कुंभार काकांनी, की आता चला यातलं पाणी पुन्हा आज उपसून काढणार आहे, पण हे पाणी वाया न घालवता इथे माझ्या टेरेसमध्ये भरपूर कुंड्या आहेत तर हे पाणी इथेच घालून घेते आणि मग आपण आत जाऊया. माठातलं पूर्ण पाणी काढून घेतलंय. आता नारळाच्या शेंडीनेच मी आतून बाहेरून पूर्ण एकदा छान घासून खंगाळून त्यातलं पाणी बाहेर काढणार आहे. नारळाची शेंडी नसेल तर इन that केस घासणी जी आपली नेहमीची येते, तारेवाली नाही, रेग्युलर सॉफ्टवाली, फक्त ती त्यामध्ये कुठला साबण वगैरे नको, डेडिकेटेड तुम्ही फक्त माठासाठी ठेवा आणि तिचा इथे वापर केला तरी काही हरकत नाही. सॉरी, चला आता स्वच्छ धुवून झालाय. घासणीने जवळपास 10 ते 12 वेळा आत फिरवून त्यातलं पाणी खंगाळून टाकून दिलं, जोवर त्याचं मला असं समाधान होत नाही की काळं राखेचं पाणी निघून गेले, भट्टीतल्या राखेचं पाणी. आता भरलेला माठ पुन्हा बाहेर आणून ठेवलाय. यामध्ये एक तुरटीचा खडा फिरवायचा 10 ते 12 वेळा. तुरटीमुळे काय होईल, जर यामध्ये आणखी काही मातीचे कण असतील, क्षार असतील तर ते खाली माठाच्या खाली सेटल होतील आणि तो स्वच्छ करायला अजून सोपं पडेल. तर आजचा पूर्ण दिवस आणि रात्र हा माठ पाणी भरून इथेच ठेवणार आहे. मला असं वाटलं की पाणी खूप पाझरलंय तर ते पुन्हा रिफिल करा. चला आता चौथा दिवस आहे. 3 दिवस बरोबर मी हा माठामध्ये रोज पाणी यातलं खंगाळून काढलं, घासणीने घासलं, परत रिफिल केलं. आता काळा माठ जेव्हा आणतो ना तो छान पाझरतो, पण ती पाझरण्याची प्रक्रिया पहिल्या 3 ते 4 दिवसात खूप फास्ट असते. खूप फास्ट म्हणजे असं नाही की आत्ता माठ भरला आणि लगेच एका तासात रिकामा झाला, इतका फास्ट नाही होत, फक्त बऱ्यापैकी जास्त पाझरतो. जस जसा तो सीझन होत जातो, जस जसं तुम्ही वापरात आणता तस तसा त्याचं पाझरणं कमी होतं. कमी होतं पण बंद नाही होत. पुन्हा सांगते, पाझरणं कमी होतं पण बंद नाही होत, कारण पाझरणं ही नैसर्गिक प्रक्रिया आहे. पाझरलं नाही तर पाटलं पाणी थंडगार नाही होणार. म्हणजे कारण इथे बऱ्याच जणांच्या तक्रारी असणार आहेत की हा माठ पाझरतो म्हणून मग आम्ही वापरत नाही. इन that केस तुम्ही काय करू शकता की त्या माठाच्या खाली एखादा कुंडा ठेवा स्टीलचा आणि त्या कुंड्यातलं जे पाणी जमा होईल ते कुंडींना वापरा. म्हणजे घरात जी झाडं असेल वगैरे किंवा भाज्या धुण्यासाठी वापरू शकता. म्हणजे पाणी देखील वाया नाही जाणार आणि माठही छान पाझरेल. चला आता यातलं पाणी पुन्हा एकदा मी कुंड्यांना घालणार आहे आणि पुढे पण खूप टिप्स आहेत, त्यामुळे इथे व्हिडिओ बघायचा थांबू नका. पुढची महत्त्वाची टीप म्हणजे रोजच्या वापरात जेव्हा माठ तुम्ही धुता तेव्हा तो खंगाळून स्वच्छ करायचा. त्यामध्ये शक्यतो हात घालायचा नाही. रोजचा माठ तुम्ही जेव्हा क्लीन करता तेव्हा पाणी एकदा गेल्यावर, हे अगदी महत्त्वाची टीप मला त्या काकांनी सांगितली, कारण हातामध्ये क्षार असतात, ते क्षार त्या पाण्यात मिसळले जातात. त्यामुळे माठ खंगाळून धुवायचा, पाणी टाकायचं, खंगाळायचं आणि मग ते पाणी काढून टाकायचं. रोजच्या रोज घासायची गरज नाही. एक 2 ते 3 दिवसांनी नारळाची शेंडी घेऊन ती फक्त फिरवा आणि मग त्यातलं पाणी पुन्हा खंगाळून काढून टाकून द्या. महत्त्वाची टीप म्हणजे माठ धुताना कधीच साबण वापरू नका, लिक्विड नको, साबण नको, कारण सच्छिद्र असतो माठ, त्या छिद्रांमध्ये हे साबणाचे कण किंवा लिक्विड तुम्ही वापरलं, डिश वॉश वापरलं तर त्याचे कण त्या छिद्रांमध्ये जाऊन बसतात आणि त्याची चव मग त्या पाण्यात उतरते. त्यामुळे कुठल्याच प्रकारचं डिटर्जंट नका वापरू. अगदीच लागलं तर राख जर मिळाली किंवा मग घरामध्ये मीठ वगैरे असेल तर त्याचा वापर केला तरी चालेल. आता मी आज घासणार नाहीये कारण ऑलरेडी 2-3 दिवस घासलाय, फक्त पाणी भरणार आणि खंगाळून घेणार. हे जे पाणी आहे हे असं चांगलं फिरवून घ्यायचं माठाच्या सगळ्या दिशेला आणि पाणी काढून घ्यायचं. चला आता यामध्ये प्यायचं पाणी भरते. तर पुढची महत्त्वाची टीप म्हणजे पाणी भरून झालं की त्यावर झाकण ठेवायचं आणि शक्यतो इथे एक ओरगाळं ठेवा. तात्पुरतं आपलं मेजरिंग कपच घेतलेला आहे. ओरगाळ्यामुळे काय होतं ना, हाताचा तुमचा स्पर्श किंवा खरकटे उष्टे ग्लास त्यामध्ये घातले जात नाहीत आणि हातही डायरेक्ट आत जात नाही. बाहेरच्या बाहेर ओरगाळ्याने पाणी काढणं सोपं राहतं आणि पाण्याची शुद्धता आहे तशी छान राहते.
आता बरेच जण सांगतात की ओला नॅपकिन किंवा टॉवेल गुंडाळा म्हणजे पाणी थंडगार राहतं. पण हे अगदी चुकीचं आहे. हे स्वतः ज्यांचं वय वर्ष 80 आहे, पिढ्यानपिढ्या ज्यांनी कुंभारकाम केलं त्यांनी सांगितलं की हे अगदी चुकीचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे माठ तुम्ही सच्छिद्र घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे त्या माठाला श्वास घ्यायला जागा लागते. सच्छिद्र, त्याच्यावर जे छोटी छोटी छिद्र असतं त्यातून त्याचं ते श्वास घेण्याची प्रक्रिया सुरू असते. तुम्ही जर त्याला टॉवेल गुंडाळला, कापड गुंडाळलं तर ती प्रक्रिया पूर्ण थांबते. तात्पुरतं तुम्हाला वाटू शकतं, पण असं अजिबात करू नका. त्यावर त्यांनी एक छान उपाय सांगितलाय, जो मला शक्य असलं दाखवला तर तुम्हाला नक्की दाखवेल, कारण आजकाल नदीकाठची वाळू मिळत नाही. तर वाळू किंवा खडे असतात, लहान लहान खडे, काय करायचं, याच्याच आकाराचा एक कुंडा घ्यायचा, त्यामध्ये खडे भरायचे, रेती भरायची, की जेणेकरून हा खालचा माठाचा बेस आहे त्या रेतीमध्ये बुडाला पाहिजे. त्यामुळे काय होतं, हे जे पाणी पाझरतं ना खाली, ते त्या रेतीमध्ये पाझरतं. रेतीचा नैसर्गिक गुणधर्म थंडावा देणं आहे, ओलावा देणं आहे आणि थंडावा देणं. त्यामुळे काय होतं, झिरपलेलं पाणी त्या रेतीत जातं आणि रेतीचा थंडावा आहे तो माठामध्ये शोषला जातो आणि म्हणजे माठातलं पाणी पूर्ण दिवस थंडगार राहण्यासाठी मदत होते. त्यामुळे ही अगदी त्यांनी खूप छान टीप दिली आहे की खाली एक कुंडामध्ये रेती ठेवा, रेतीचा बेस याला जरा स्पर्श होऊ दे, जेणेकरून तो जो थंडावा आहे तो दिवसभर याला एक कूलिंगचं काम करेल. पण अगदी त्यांनी सांगितलं तसं की कापड, ओलं कापड अजिबात गुंडाळू नका. माठ घेतानाच मुळात सच्छिद्र घ्या, म्हणजे मग पुढे काही करायची गरज नाही पडणार. आता माठातलं पाणी प्यायचं फायदे, एकतर थंडगार पाणी प्यायला मिळतं, दुसरं शरीरातली उष्णता कमी करायला मदत होते आणि तिसरं म्हणजे यातलं पाणी नैसर्गिक अल्कलाईन होतं, जे आपल्या शरीरासाठी खूप गरजेचं असतं. त्यामुळे माठातलं पाणी जरूर आहारात असावं. आणि आणखी पाणी जर तुम्हाला फ्लेवरफुल करायचं असेल तर मग त्यामध्ये वाळा घालू शकता. मोगऱ्याचं एखाद दुसरं फूल जरी घातलं ना तरी त्या माठातल्या पाण्याला छान सुवास येतो आणि ते पाणी प्यायलाही खूप मजा येते. आता बऱ्याच जणांशी माझं बोलणं होतं, तर ही एक आहे ना काळजी व्यक्त केली जाते की तरुणाईने या कलेकडे पाठ फिरवली आहे किंवा फार लक्ष नाही, आणि कारणही साहजिक आहे की यामध्ये खूप सारी मेहनत आहे, कष्ट आहे, खूप वेळ द्यावा लागतो आणि मोबदला त्या मानात खूप कमी आहे. त्यामुळे मग फार याकडे कल असणारी तरुणाई कमी आहे किंवा पुढची पिढीचा कल या कलेकडे नाही आहे. तर महाराष्ट्रात सोलापूरला तर हे कुंभारवाडे आहेत, तिथे असे माठ घडवले जातात, मला माहिती आहे. पण महाराष्ट्रातल्या आणखी कुठल्या कुठल्या भागामध्ये ही कला अजूनही जतन केली आहे, जोपासली जात आहे. जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून कळवा. बरं, तुमचा व्यवसाय असेल की तुम्ही असे छान आपल्या मातीतले माठ घडवत असाल तरी खाली कमेंट करा आणि ज्यांना जर हवं असेल तर त्यांना घरपोच पोचवण्याची पण सुविधा करू शकताच नक्की. तर कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून जे जे आपले व्ह्युअर्स आहेत त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल आणि जे या शोधात आहे त्यांना हे घरपोच देण्याची सुविधा पण मिळेल. आता सगळ्यात शेवटची महत्त्वाची बोनस टिप, ती म्हणजे तुमच्या आवडीची आणि माझ्या जिव्हाळ्याची. आपण आहे ना या मातीमध्येच हा देह जन्माला येतो, या मातीतलंच अन्न खाऊन आपण लहानाचे मोठे होतो आणि शेवटी या मातीमध्येच आपण मिसळून जातो. आता अगदीच म्हणजे तुमची जर आर्थिक क्षमता इतकी नसेल की जी कुंभारवाड्यात तुम्ही माठ विकत घ्यायला गेल्यावर तितकी किंमत तुम्ही देऊ शकत नसाल तर जरूर बार्गेनिंग करा. पण खरंच तुमची आर्थिक स्थिती छान आहे आणि तुम्ही तितके 300-400 रुपये व्यवस्थित देऊन ती मातीची भांडी किंवा वस्तू खरेदी करू शकत असाल तर जरूर करा. म्हणजे आपले शेतकरी मित्रमैत्रिणी आहेत किंवा कुंभारवाडा आहे, तर हे जे काम आहे ना हे अतिशय मेहनतीचं आहे आणि खरंच याला मोल नाही असं मी म्हणेल. त्यामुळे शक्य असेल तर या वस्तूंचा भाव करणं किंवा मोल करणं किंवा बार्गेनिंग करणं टाळलेलं उत्तम. बाकी कराच असं मी नाही म्हणते, फक्त मी एक तळमळीने सांगायचं काम केलंय. तर कशा वाटल्या या सगळ्या टिप्स कमेंट करून नक्की कळवा. आणखी तुम्हाला काय काय टिप्स माहीत असेल तेही कळवा. आणि तुमच्या शहरामध्ये, गावामध्ये कुठे कुठे कुंभारवाडे आहेत, तिथे खरंच माती आणून माठ घडवले जातात हेही कमेंट करून कळवा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.